नमस्कार, माझ्या नवीन अशा व्लॉगमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर हा गावदेवाच्या नंतरचा हा व्लॉग कंटिन्यू असा आहे. तर आमच्याकडे ही पद्धत आहे, कळसात आंघोळी घालतात आणि कळस वगैरे प्रॉपरली मांडून आणि मुलगी जी नवरदेवाची बहीण असते तिनेच कळसाचे तांबे वगैरे आणायचे असतात. ते सगळी पद्धत आमच्याकडे आहे. आणि ह्यात म्हणजे मुलगा आणि मुलगी यांचे आई वडील आणि चुलत्या चुलती जे असतात त्यांना आंघोळी घालायची असते. आणि जे असतात ना कोण मेहुणा मेहुणी लागतात त्यांना असं ढकललं जातं. तुम्ही बघतायच व्हिडिओमध्ये. ते जे आहेत नाना त्यांना सगळेजण असे मागून पाटावरून थोडंसं पुढे ढकलतात. म्हणजे ही एक मजा मस्करी असते, मस्करीच असते. आमच्याकडे तर ही पद्धत खूप मोठ्या प्रमाणात आणि कळसात आंघोळी घालतातच प्रत्येक, म्हणजे सगळ्यांना, म्हणजे जे आता आहेत नवरा नवरी त्यांच्या आईवडील त्यांना आंघोळी वगैरे घालतात. नंतर नवरा नवरी रेडी होऊन वगैरे मस्त फोटोशूट चालला होता. आणि हळदीचं डेकोरेशन तर तुम्ही बघितलंच होतं, खूप छान प्रकारे हळदी वगैरे झाल्या आणि मस्त फोटो वगैरे काढले. त्याच्यानंतर हा जो आहे हा दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे आणि हा कंटिन्यू केलेला आहे, कारण खूप मोठे व्लॉग होते ते आणि खूप दिवस पण लागत होते. मग मी मस्त अशी रेडी झाले आणि हॉलवरती लग्न होतं, त्यामुळे मग घरी रेडी होऊन वगैरे आले डायरेक्टच. म्हटलं लग्नात चेंज वगैरे करण्याचा प्रॉब्लेम नको म्हणून किंवा टेन्शन नको, एक टाइम जातो ना सगळा म्हणून. जे एन्जॉयमेंट असतं ते करायला भेटत नाही म्हणून मग मस्त रेडी झाले. हॉल वगैरे पण खूप छान असा आहे. आणि मग नंतर हॉलमध्ये गेले तर इकडे जळाचा चालू होती, जळ काढायचं चालू होतं. ही पण पद्धत आमच्याकडे आहे. तुमच्याकडे आहे की नाही ते नक्की कमेंट करून सांगा. प्रत्येकाच्या कडे वेगवेगळ्या पद्धती असतात. आणि हे आता आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणावरती हे चाललेलं आहे की बाबा फेटे बांधतात लेडीज असो सगळ्यांनाच आणि जेंट्स तर जे काही असतात शिक्षक वगैरे जे काही त्यांच्या लग्नात जे कोणी आलेलं असतं ना त्यांना सगळ्यांना, छोटे मोठे सगळ्यांना. आता हा माझा मुलगा काहीतरी फ्लावर वगैरे भेटलेलं होतं, खूप गार्डन होतं बाजूला, त्याने फ्लावर आणून माझ्या डोक्यात लावतोय आणि मस्त बघा तो किती मस्त सुंदर दिसतोय, फेटा बांधलेला होता. आणि हे आहे ते नवरा चालला होता, म्हणतात ना नवरा गेला वेशीपाशी तसंच. मग थोड्या नंतर आता हॉलच्या बाहेर जाऊन थोडं वाजवणार आणि त्याच्यानंतर रिटर्न त्यांचं आगमन करणार असं. आता हे चाललं होतं, हे त्यांचं आगमन म्हणजे हॉलमध्ये एंट्री नवरा नवरीची केली होती. या पद्धतीने खूप मोठा हॉल होता आणि पब्लिक पण मोठ्या प्रमाणात आलं होतं. सगळ्या सुविधा होत्या आणि खूप छान असा हॉल आहे. हा साळुंखे हॉल आहे, साळुंखे मल्टीपर्पज हॉल आहे, आटपाडी तालुक्यातला आहे. आणि असं मस्त असं डेकोरेशन केलं होतं आणि खूप सुंदर असं त्यांचं welcome पण केलं. जे काही त्यांच्या पद्धती होत्या त्याच्या हिशोबाने पण केलेलं होतं आणि खूप सुंदर असं वाटलं. लग्न पण मस्त प्रकारे लागलं. आम्ही लांब बसलो होतो, म्हणजे दूर होतो मेन स्टेजपासून, त्यामुळे. आणि लग्न वगैरे झालं, नंतर आम्ही निघालो जेवायला. आता ही जेवण पण खूप टेस्टी वगैरे झालं होतं, खूप मस्त जेवण बनवलं होतं. तर हा व्लॉग इथेच एंड करते. आमच्याकडच्या पद्धती तुमच्याकडे आहेत का नक्की कमेंट करून सांगा.